मित्रांनो, ए आयचा उपयोग आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो आहोत. जनरेटिव्ह ए आय असेल तर तो तुम्हाला कंटेंट जनरेट करून देतो. मग तुम्ही त्याच्याकडून एखादी इमेज जनरेट करून घेऊ शकतात, व्हिडिओ तयार करून घेऊ शकतात, टेक्स्ट तो जनरेट करून देऊ शकतो. तर हे जनरेटिव्ह ए आयचे वेगवेगळे उपयोग आहेत. मग त्यात तुमचा चॅट जी पी टी असेल, जेमिनी असेल, ग्रॉक असेल, हे ए आय त्या ठिकाणी काम करतात. आता दुसरा जो वे आहे ए आयचा तो म्हणजे agentic A I, A I agents. आपण ए I agents तयार करू शकतो आपले स्वतःचे, जे आपल्यासाठी काहीतरी काम करू शकतात. ए I agent कडून तुम्ही कुठलेही टास्क करून घेऊ शकतात, नंबर ऑफ टास्क ते करू शकतात. आणि असाच एक ए I agent आपण आज तयार करतो आहोत आणि जो स्पेशल आहे. स्पेशल या अर्थाने आहे की तो कॉलिंग हँडल करणार आहे तुमचा. म्हणजे समजा तुमचं हॉस्पिटल आहे किंवा तुमचा एखादा फिटनेस सेंटर आहे, कुठल्याही टाईपचा एक तुमचा असा बिझनेस की जिथे तुम्हाला टेलिफोनिक कॉल करावे लागतात तुमच्या क्लायंटसाठी किंवा कस्टमरसाठी. म्हणजे कस्टमर तुम्हाला इन्क्वायरीसाठी कॉल करू शकतो किंवा तुम्ही कस्टमरला कॉल करू शकतात. मग याच्यासाठी एक स्पेशल व्यक्ती आपण अपॉइंट केलेला असतो आपल्या हॉस्पिटलमध्ये किंवा आपल्या त्या फिटनेस सेंटरमध्ये, जो हे सगळं काम करत असतो. मग त्याचं संपूर्ण काम आता ए I agent करू शकतो. म्हणजे ए I agent तुम्हाला कॉल कर, तुमच्या कस्टमरला कॉल करेल, अपॉइंटमेंट बुकिंगचं वगैरे काम तो करू शकतो. एवढंच नाही तर ए I agent हा इन्कमिंग कॉल्स देखील हँडल करू शकतो. म्हणजे जर कोणी तुम्हाला कॉल केला तर तुमच्या अगेन्स्ट तो त्या क्लायंट बरोबर कम्युनिकेशन करू शकतो. आणि इतकं रिअलिस्टिक कम्युनिकेशन की आपल्याला वाटणारच नाही की हा ए I agent आहे आणि तो बोलतो आहे. म्हणजे रिअल ह्युमन जशा पद्धतीने इंटरॅक्शन करतो अगदी तशाच पद्धतीचं इंटरॅक्शन या ठिकाणी हा तुमचा ए I agent करतो. मग हा ए I agent कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. तर प्रॅक्टिकली आपण बघूयात हा ए I agent कशा पद्धतीने तयार करायचा. ओके, आता हा ए I agent बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक टूल यूज करतो आहोत आणि तो ए I agent फक्त टेलिफोनिक कॉलच नाही करू शकत, तर तो वेब कॉल देखील करू शकतो. त्याचबरोबर तो कस्टमर बरोबर चॅटिंग सुद्धा करू शकतो. म्हणजे जसं आपण व्हॉट्सअपवर एखाद्याबरोबर कम्युनिकेशन करतो, म्हणजे तीन प्रकारचे कम्युनिकेशन तो या ठिकाणी करू शकतो. कोणी समजा व्हॉट्सअप सारखं चॅट करत असेल त्याच्याशी तो चॅट करून कम्युनिकेशन करेल, किंवा तो व्हॉइस कॉल, टेलिफोनिक कॉल तो करू शकतो, म्हणजे तुमच्या फोनवर कॉल करून तुमच्याशी बोलू शकतो, किंवा वेब कॉल देखील तो हँडल करू शकतो. आणि हे सगळं करण्यासाठी आपण जो टूल या ठिकाणी यूज करतो आहोत तो अमेझिंग आहे, पॉवरफुल आहे. आता आपण प्रॅक्टिकली बघू कोणतं हे टूल आहे आणि कशा पद्धतीने हे यूज करायचं आहे. ओके, तर आपण आजचा ए I agent तयार करण्यासाठी जे टूल या ठिकाणी यूज करतोय त्या टूलचं नाव आहे ओमनी डायमेन्शन.
ओमनी डायमेन्शन किंवा ओमनी डीम डॉट I ओ नावाचा हा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्ही तुमचा एजंट तयार करू शकता. आता एजंट बनवण्यासाठी इथे आपल्याला जस्ट फक्त एक प्रॉम्प्ट टाकायचा असतो, पण त्याच्या आधी तुम्हाला साइन इन करावं लागेल. फर्स्ट टाइम तुम्ही या प्लॅटफॉर्मवर जेव्हा येता तेव्हा नॉर्मली इथे साइन इन बटन आहे, त्याला क्लिक करा. तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही साइन इन करून घ्या आणि मग तुम्ही या ठिकाणी पोहोचतात. आणि आता तुम्हाला जो एजंट तयार करायचा आहे तो या ठिकाणी फक्त डिस्क्राईब करायचा. बघा, आता एक सिम्पल एजंट मी या ठिकाणी तयार करतो की एक हॉस्पिटल क्लिनिक आहे आणि त्याच्यामध्ये अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी मी एजंट तयार करतो. ठीक आहे, मी इथे लिहितो आता create create an agent for hospital appointment booking. Okay, hospital appointment बुकिंगसाठी agent बनवायचा आहे. आता मी सिम्पल प्रॉम्प्ट टाकला, पण ह्या प्रॉम्प्टला एनहान्स करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही त्याला एनहान्स करू शकता. या ठिकाणी बघा, एनहान्स प्रॉम्प्ट नावाचं हे बटन दिलं आहे, म्हणजे तो याला अजून चांगल्या प्रकारे क्रिएट करून घेईल. एनहान्स केल्यानंतर तो प्रॉम्प्ट अजून प्रॉपर पद्धतीने लिहून घेईल. बघा, आता त्याने प्रॉम्प्ट जो आहे तो अजून प्रॉपर लिहून घेतला आणि मग तुम्ही जस्ट या ठिकाणी आता क्रिएट एजंट बटनला क्लिक करायचं आहे फक्त. ठीक आहे, आता मी इथे क्रिएट एजंट बटनला क्लिक करतो आणि आपला एजंट या ठिकाणी तयार होईल. बघा, आता एजंट तो तयार होतोय आणि एजंट तयार झाल्यानंतर इथे तुम्हाला काही बेसिक इन्फॉर्मेशन तो दाखवतो. बघा, आता एजंट त्याने बनवला आहे आणि नंबर ऑफ स्टेप्स तो एजंट कशा पद्धतीने फॉलो करणार आहे ते तो तुम्हाला इथे दाखवतोय. बघा, आता या एजंटमध्ये तुम्ही जर बघितलं तर तो कन्व्हर्सेशनल फ्लो कसा राहील बघा त्याचा. पहिले एजंटचा रोल इथे दिलाय बघा, तुम्ही या ॲरोला क्लिक करून बघू शकतात की एजंटचा रोल काय आहे. You are a patient calling hospital to book appointment. You represent yourself or family member in requiring medical consultation. The hospital staff you speak with are responsible for scheduling appointments. You are the patient seeking service of the hospital. ठीक आहे, म्हणजे आता त्याचा रोल इथे मेन्शन केला आहे. तुम्ही त्याच्यात चेंज करू शकता तुम्हाला हवं असेल तर. इंट्रोडक्शनमध्ये त्यांनी दिलं बघा, begin the call by stating your purpose. Hi, I am calling to book appointment. Could you please let me know the available times? Be polite and patience as you await their responses. ठीक आहे, म्हणजे हे सगळं प्री डिफाईन आहे, सगळं त्याच्यामध्ये तो टाकून घेतो. पेशंट इन्फॉर्मेशन तो काय काय प्रोव्हाइड करेल इथे दिलेलं आहे. सगळ्या गोष्टी तुम्ही इथे बघू शकतात. याच्यानंतर सेकंड पार्ट येतो याच्यामध्ये नॉलेज बेस. नॉलेज बेसमध्ये तुम्ही हॉस्पिटलबद्दलची माहिती त्याला इथे एखाद्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड करू शकतात किंवा तुमच्याकडे जर वेबसाईट असेल तुमच्या हॉस्पिटलची किंवा तुमच्या क्लिनिकची तर तुम्ही ती इथे मेन्शन करू शकतात. आता मी एक पी डी एफ फाईल तयार केली आहे ज्याच्यात माझ्या हॉस्पिटलबद्दलची बेसिक माहिती मी स्टोअर केलेली आहे आणि ती पी डी एफ फाईल मी इथे त्याला अपलोड करून देतो.
तर इथे मी एक माझी पी डी एफ फाईल आहे जी मी अपलोड करतो. बघा, आता मी त्या पी डी एफ फाईलमध्ये काय कंटेंट ठेवलं आहे बघा. एक सिम्पल पी डी एफ file आहे, समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असं मी हॉस्पिटलचं नाव ठेवलं आहे. त्याला ऑपरेट करतायत डॉक्टर निकम आणि त्याच्यामध्ये एक जनरल काय काय फॅसिलिटीज आहेत, एक बेसिक इन्फॉर्मेशन मी एक डेमो म्हणून घेतली. तुमचं हॉस्पिटल असेल तर तुम्ही डिटेलमध्ये त्याची अशी इन्फॉर्मेशनची एक पी डी एफ फाईल बनवून घ्या आणि ही पी डी एफ फाईल जी आहे ती तुम्ही त्याला अपलोड करून द्या. आता मी ही पी डी एफ फाईल त्याला इथे अपलोड करून देतो बघा. आता ही पी डी एफ फाईल या ठिकाणी माझ्याकडे आहे आणि ही मी त्याला प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, बघा ती जी पी डी एफ फाईल आहे ती मी त्याला या ठिकाणी नॉलेज बेस म्हणून प्रोव्हाइड केली. आता नॉलेज बेस फाईल त्याला दिल्यानंतर इथे तुम्ही इंटिग्रेशन्स ऑप्शन आहे, तुम्हाला हा जो एजंट आहे यानंतर इंटिग्रेट वगैरे करता येईल. ठीक आहे, याच्यामध्ये आता बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मग आता आपल्याला वरती बघा इथे तो तीन प्रकारे कॉल करेल. एक तर तो चॅट करेल, वेब कॉल करेल किंवा फोन कॉल करेल. ठीक आहे, आपण पहिले चॅट कसा करतो ते बघूयात. चॅट करण्यासाठी बघा हा चॅट मोड आहे आणि इथे तुम्ही त्याच्याशी बोलू शकतात. तो इथे मेसेज देतो बघा, hi, I am calling to book appointment for patient, could you please let me know the available time. Okay, मग या ठिकाणी मी आता त्याला सांगतो की on Saturday nine nine A M. ठीक आहे, शनिवारी नऊ वाजता मला टाईम आहे, मी हा टाईम त्याला देतोय. तो कम्युनिकेशन करतोय माझ्याबरोबर. बघा आता सेम अपॉइंटमेंटसाठी ज्या गोष्टी लागतात ते प्रश्न तो मला विचारतो. तो विचारतोय could you please provide the name of the patient and any specific health concern that need to noted. इथे मी आता पेशंटचं नाव वगैरे सगळं प्रोव्हाइड करेल. ही टेस्ट या पद्धतीने होते आता. ठीक आहे, म्हणजे तो चॅटिंग प्रॉपर करतोय आणि अपॉइंटमेंट बुक करेल. आता मी याला एंड टेस्टला क्लिक करतो, म्हणजे हा चॅट ऑप्शन इथे बंद होईल. ठीक आहे, तुम्ही आता हा जो एजंट आपण या ठिकाणी आता तयार केला याला आपण चेक केलं की तो चॅट व्यवस्थित करतोय. त्याला आपण वेब कॉल करायला सांगू या ठिकाणी. बघा आता तो वेब कॉल कशा पद्धतीने करू शकतो. वेब कॉलवर क्लिक केल्यानंतर तो आपल्याशी बुकिंग अपॉइंटमेंट हे वेब कॉलवर करेल. बघा आता
Hi, I'm calling to book an appointment for a patient. Could you please let me know the available times?
Saturday at nine A M.
Could you please provide the patient's name and any identifying details? Also, what is the health concern for the appointment?
Patient name is Sachin and uh, Sachin has a stomach problem.
Thank you. So the appointment is for Sachin, who has a stomach problem. Could you tell me what times or dates you have available for an appointment with a doctor?
Uh, I have time at eleven A M onward uh, on Saturday.
Is there a way to secure an appointment for Sachin at nine A M on Saturday?
Yeah.
Great. To confirm, that's an appointment with the doctor for Sachin on Saturday at nine A M. Could you also confirm the location?
Location is Shivajinagar, Nashik.
Thank you for the information. To confirm, that's an appointment for Sachin with the doctor on Saturday at nine A M at Shivaji Nagar, Nashik.
Thank you.
Is that correct?
Yeah yeah it's correct. Thank you.
Thank you for your help in scheduling this appointment. We
Okay, तर वेब कॉल आपण केला की व्हॉइस कॉल तो आपल्याशी करतो आणि त्याच्याबरोबर आपण अपॉइंटमेंट बुक करू शकतो. मग पुढचा ऑप्शन आहे फोन कॉल. आता फोन कॉलवर आपण क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा फोन नंबर टाकायचा. इथे मी आता इंडिया सिलेक्ट करेल. हे बघा, या ठिकाणी आपण आपला फोन जो आहे तो इंडियाचा आहे. मी माझा जो फोन आहे त्याच्यावर कॉल करायला सांगतो आणि तो आपल्या फोनवर कॉल करेल. मी टेस्टिंग पर्पजसाठी माझ्या फोनवर कॉल करतो. मी इथे इंडिया दिला, इथे मी माझा फोन नंबर टाकतो आणि जस्ट स्टार्ट फोन कॉलला क्लिक करतो आणि मग तो मला कॉल करेल. हा माझा फोन आहे आणि मी त्याला माझ्या फोनवर कॉल करायला सांगतो. आता मी माझा टेलिफोन नंबर त्याला दिला आहे आणि जस्ट कॉल बटनला क्लिक करतोय. आपल्याला याच्यावर एक कॉल येतोय का बघा, कॉल आलेला आहे. इथे इंटरनॅशनल नंबर दिसतो कॉल करताना. मी त्याला आन्सर करतोय.
For a patient. Let me know the time.
I have a time at eleven A M onward.
Thank you. Can you please confirm the appointment details for me? Is it for a specific doctor or department?
I want to book appointment with Doctor Nikam.
Got it. So that's an appointment with Doctor Nigam at eleven A M. Could you please confirm the location for me?
Shivajinagar, Nashik.
To confirm, that's an appointment with Doctor Nigam on the thirteenth of September twenty twenty-five at eleven A M at Shivaji Nagar, Nashik. Is that correct?
Yeah,
Thank you for confirming. I appreciate your help in scheduling this appointment.
thank you, thank you.
Welcome. Yes.
घेतलं तर आता हा जो एजंट आपण बघितला हा आपले टेलिफोन कॉल हँडल करेल, आपल्या अपॉइंटमेंट बुकिंगचं काम तो करेल, इनकमिंग कॉल असतील, आउटगोईंग कॉल असतील, वेब कॉल तो हँडल करेल. म्हणजे समजा तुमची वेबसाईट असेल तर तुम्ही त्याला तुमच्या वेबसाईटवर इंटिग्रेट करून घ्या आणि मग तो तुमचे वेब कॉल हँडल करेल किंवा तो चॅटिंग सुद्धा करेल. म्हणजे तीन प्रकारे हा एजंट या ठिकाणी कस्टमरला सपोर्ट प्रोव्हाइड करेल. याला आपण कस्टमर सपोर्ट एजंट देखील म्हणू शकतो. तुमचा बिझनेस कुठलाही असू द्या, आपण एक्झाम्पल म्हणून हॉस्पिटल घेतलं, तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्या क्लायंट बरोबर जे काही टेलिफोनिक कम्युनिकेशन करतात ते तुम्हाला ह्या पद्धतीने करता येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल, काही शिकायला मिळालं असेल या व्हिडिओतून तर लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.